नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरी लिखित श्रीराम कथामृत. मानुषम रूपमास्थाय रावणं जही संयुगे. देवा, या रावणाच्या रूपाने अखिल मानवजातीवर मोठे संकट आले आहे. आपण मानव अवतार घेऊन आमच्यावर कृपा करा आणि रावणाचा निपात करा. ब्रह्मदेवाला आपण रावणाला दिलेली वरदाने आठवतात आणि म्हणून भगवंताला मानवरूप घेण्याची विनंती करतात. भगवंताला अशी प्रार्थना करीत असताना साक्षात भगवान नारायण त्यांच्यापुढे उभे राहतात. सगळे देव भगवंताची अद्भुत स्तुती करतात. रामचरित मानसात गोस्वामीजींनी एक अतीव सुंदर गोष्ट या संदर्भात सांगितली आहे. भगवान महादेव म्हणतात, पार्वती देवांची सभा चालू होती. भगवंताची प्रार्थना करण्यासाठी क्षीरसागरात जावे की वैकुंठात जावे याबद्दल वेगवेगळे मतप्रदर्शन देव करीत आहेत. तेव्हा पार्वती, मी माझे मत सांगितले की कुठे जाण्याची आवश्यकता नाही. हरी व्यापक सर्वत्र समाना, प्रेमते प्रगट हाई मैं जाना. आपण जिथे कुठे असू त्या ठिकाणी भगवंताची करुणा भाकणे आवश्यक आहे. हृदयात आत्यंतिक भाव असेल तर आपण कुठेही असू त्या ठिकाणी भगवंताचे प्रागट्य होईल. कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. तरी संतांच्या जीवनात असेच घडले आहे. अंतःकरणात भाव नसेल तर पंढरपुरात जाऊन देखील भगवंताचे दर्शन घेण्याच्या ऐवजी एखाद्याचा खिसा कापण्याची इच्छा होईल. काशीला जाऊनसुद्धा विश्वनाथाचा अभिषेक करण्याऐवजी साड्यांच्या दुकानात जास्त वेळ घालवावासा वाटेल. प्रभू सर्वत्र आहे. रिता ठाव या राघवा वीण नाही. आवश्यकता आहे ती अंतःकरण एकाग्र करून अत्यंत व्याकुळतेने त्याचे स्मरण करण्याची. देवांनी अतिशय व्याकुळतेने भगवंताला आळवले, कारण देव फार त्रासून गेले आहेत. अवतार संकल्पना. ही पृथ्वी किंवा भूमी भगवान विष्णूंची पत्नी आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा या भूमीवर संकट येते, ही भूमी अडचणीत येते, तेव्हा तेव्हा पृथ्वीचे दुःख दूर करण्यासाठी कर्तव्य भगवान नारायणांना पार पाडावे लागते. संस्कार संपन्न लोक प्रातःकाळी भगवती भूमीला वंदन करतात, प्रार्थना करतात. विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूदेवी आणि श्रीदेवी या दोन्ही भगवंतांच्या दोन पत्नी आहेत. वेदकालापासून त्यांचे वर्णन आढळते. तिरुपतीला भगवान व्यंकटेशाच्या दोन्ही बाजूला भूदेवी श्रीदेवी ह्या त्याच्या दोन्ही पत्नी आहेत. भगवंताने भूदेवीवर आलेले हे संकट निवारण करण्याचे आश्वासन दिले आणि त्याचबरोबर त्यांनी देवांना विचारले, तुम्ही लोक नेमके काय करणार आहात ते सांगा. भगवंताचा अवतार ही काही निष्क्रिय लोकांची संकल्पना नाही. आळशी लोकांना भगवंताने दिलेले आश्वासन नाही. अवतारवादामध्ये आळस आणि अकर्मण्यता याला कुठेही प्रोत्साहन नाही. उलट अवतारवाद हे एक आश्वासन आहे, ज्यामध्ये भगवान लोकांना सांगतात की तुम्ही आपली कर्तव्यकर्म सचोटीने करीत चला. संकट येतील, अडचणी येतील, त्यावर मात करीत चला.
जिथे तुम्ही कमी पडाल, अडचणींचा कडेलोट होईल, तिथे मी धावून येईन. मात्र अंधकार संपणारच नाही असे मानू नका. भगवंताचे आश्वासन आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवंताच्या आगमनापाठीमागे दुष्टांचा विनाश करणे हा हेतू नंतर दिलेला आहे. पहिल्यांदा सांगितले साधूंचे रक्षण. याचा अर्थ पृथ्वीवर भगवंत येण्यासाठी याच्यापूर्वी असे साधू आणि सज्जन असले पाहिजेत ज्यांच्या जीवनात सदाचाराचे व्रत आहे, सज्जनतेचे व्रत आहे, भगवंतावर विश्वास ठेवून भगवंताकरता अखंड परिश्रम करतात असे साधू लोक पृथ्वीवर असायला हवेत. पोटाची खळगी भरण्याकरता, लोकांमध्ये प्रतिष्ठा मिळवण्याकरता अनेक लोक परिश्रम करतात, पण ते काही साधुत्व नव्हे. निस्वार्थ भूमिकेतून केवळ जगाच्या कल्याणाकरता जो कार्य करतो, हे जगत भगवंताचे आहे, तेव्हा या जगताची सेवा किंवा पूजा माझ्या हातून घडावी अशी जो भूमिका ठेवतो त्याच्यावरही संकटं येतात. अशा लोकांच्या रक्षणासाठी भगवंतांना यावे लागते. विष्णू म्हणाले, तुम्हाला पण एक काम केले पाहिजे. या दुष्टांचा नष्ट करण्यासाठी चंग बांधून आपणही काही कार्य या ठिकाणी करीत राहिले पाहिजे. त्याकरिता आपण भिन्न भिन्न प्रकारच्या वानरांच्या रूपाने किष्किंधा नगरीच्या आसपास जन्म घ्यावा आणि त्या ठिकाणी माझ्या अवतार कार्याची पृष्ठभूमी तयार ठेवावी. भगवंताने देवांना आदेश दिला. जेव्हा भगवंताचे आणि अत्यंत मोठ्या विभूतीचे अवतरण होते तेव्हा त्याच काळात अशा प्रकारचा एक मोठा समुदाय जन्माला येतो. हा समुदाय कर्तृत्व संपन्न, निष्ठावान आणि जीवनमूल्यांवर श्रद्धा असलेला असतो. ही लोकं कार्याचा आरंभ करतात. भगवंताच्या आगमनाने त्यांच्या कार्याची पूर्तता होते. आता भगवंत रावणवधासाठी येणार हे ऐकल्यावर सर्व देवांना अतिशय आनंद झाला. पुनर्जन्माचा नियम. भगवंताने भूतलावर यायचे ठरवले खरे, पण आता भगवंतापुढे मोठा प्रश्न आहे की भूमंडळावर नेमका जन्म कुठे घ्यावा. वाटेल त्या कुटुंबात भगवंताला येता येत नाही. भगवंताचा अवतार किंवा एखाद्या महाविभूतीचा जन्म एखाद्या ठिकाणी व्हायचा असेल तर त्याकरता त्या वंशामध्ये काही सद्गुणांची जोपासना आवश्यक असते. भगवंताने कुठल्याही कुटुंबात योगायोगाने जन्म घेतला असं कधीही घडत नाही. हा सिद्धांत लक्षात असू द्या. साधारणतः नव्वद टक्के लोकांचा जन्म सामान्य वंशात होतो. पाच टक्के अत्यंत पापी आणि पाच टक्के अत्यंत श्रेष्ठ सत्पुरुष यांचा जन्म मात्र विशेष गर्भातूनच होतो. सामान्य सोमाजी गोमाजी कुठे येतात.
पण एखाद्या चेंगीज खानाचे किंवा एखाद्या तैमूरलंगाने जन्म घ्यायचे म्हटलं तर त्याला अतिशय पापी अशा प्रकारचा वंश लागतो, त्याशिवाय त्याचा जन्म नाही होत. भागवतामध्ये कथा आहे की जय विजय यांना सनत कुमारांचा शाप मिळाला. त्यानुसार त्यांचा जन्म आसुर योनीमध्ये व्हायचा होता, पण त्याकरता एखादा दूषित गर्भ आवश्यक असतो. तो दूषित गर्भ त्यांना कुठे सापडला? तर सायंकाळच्या वेळेला दितीने महर्षी कश्यपांना गर्भाधान करण्याकरता बळजबरी केली. सायंकाळच्या पवित्र वेळेला अशी कर्म करू नये ही सूचना कश्यप मुनी देत असताना तिने ऐकले नाही. पण तेव्हा महर्षी कश्यप म्हणाले, याचा परिणाम भीषण होणार आहे, तुझ्या उदरी अत्यंत पापी मुलाचा जन्म होईल. आणि त्यानंतर हिरण्यकश्यपूचा जन्म झाला. आणि अत्यंतिक टोकाच्या पापी लोकांना जन्म घेण्याकरता तशा प्रकारच्या गर्भाची आवश्यकता असते. याचप्रमाणे अत्यंत श्रेष्ठ विभूतींचा जन्म होण्याकरता अतिउत्तम गर्भाची आवश्यकता असते. समर्थ रामदासांचा जन्म वाटेल तिथे होत नाही. जरा त्यांचा इतिहास बघा. पिढ्यानपिढ्या त्यांच्या घराण्यात श्रीरामचंद्रांची उपासना आणि भगवान सूर्याची आराधना अव्याहतपणे चालू आहे. संत शिरोमणी श्री तुकाराम महाराज यांचा जन्म वाटेल तिथे होत नाही. कितीतरी पिढ्यांपासून त्यांच्याकडे पंढरपूरची वारी आहे. निरंतर भगवान विठ्ठलाची आराधना आहे. स्वामी विवेकानंदांचा जन्म होण्यापूर्वी त्यांच्या मातेने किती उपासना केली होती ते पहा. त्यांची आई भुवनेश्वरी देवी वर्षानुवर्ष भगवान शिवाची आराधना करते. शिवाकडे एकच मागणे मागते, महादेवा तुझ्यासारखा एखादा पुत्र मला दे. आणि त्यासाठी त्या माऊलीने सोमवारचे व्रत, प्रदोषचे व्रत सुरू केले. विवेकानंदांचे आजोबासुद्धा संन्यासी होते. या वंशाची आराधना ही अशी आहे. भगवान रामकृष्ण परमहंसांचा जन्म ज्या ठिकाणी झाला ते दाम्पत्य कसे होते? अठराशे सालच्या सुमाराची बंगालमधील कामारपुकूर या खेडेगावातील ही एक घटना आहे. दिवस जमीनदाराने रामकृष्णांच्या वडिलांना येऊन धमकावले, उद्या कोर्टामध्ये तुम्हाला माझ्याकरता माझ्या बाजूने खोटी साक्ष द्यावी लागेल, तसे न केल्यास माझ्याशी गाठ आहे, हे लक्षात ठेवा. जमीनदार तर दरदावून निघून गेला, पण या पतीपत्नींना रात्रभर झोपच येईना. कोर्टात देवाची शपथ घेऊन खोटं बोलणं कसं शक्य आहे? पण तसं न केलं तर गावात राहू देणार नाहीत. गावात या जमीनदाराचे राज्य आहे. आयुष्यात हे दाम्पत्य कधी खोटे बोलले नाही. आज पहिल्यांदा आणि एकदाच खोटे बोलावे लागणार होते, तेही स्वेच्छेनं नव्हे तर नाईलाज म्हणून. ते जर खोटे बोलले असते तर आपण त्यांचं समर्थन केलेही असतं, पण ब्राह्मण हा कसा सत्यवाक असावा. मनु म्हणतात, एखाद्या ब्राह्मणाला तू खरे बोल असे सांगणे हा त्याचा अपमान आहे, कारण ब्राह्मण सत्य बोलणार अशा निष्ठेची ती माणसं होती.
ती नुसती जन्माने ब्राह्मण नव्हती. शेवटी त्या दाम्पत्याने रात्रभर एक विचार केला की जीवन आणि जीवनातील सुखे ही अस्थिर आहेत, आज आहे उद्या नाहीत, पण धर्म हा स्थिर आहे. जेव्हा काही दिवसांच्या सुखाकरता आपण आपल्या धर्माचा त्याग करू नये. सत्य बोलणं हा तर माझा धर्म आहे. रामकृष्णांच्या चरित्रात असा स्पष्ट उल्लेख आहे की सकाळी सूर्योदयापूर्वी या दाम्पत्याने आपल्याजवळ असलेले थोडेसे किडूक मिडूक बरोबर घेतले आणि ते गाव कायमचे सोडून दिले. या सत्यनिष्ठेचा आणि पुण्यशीलतेचा असा परिणाम झाला की रामकृष्णांसारखा थोर महात्मा त्यांच्या पोटी जन्माला आला. अवघ्या विश्वाला आव्हान देणाऱ्या स्वामी विवेकानंदांसारख्या अत्यंत श्रेष्ठ विभूतीचे गुरुपद या महापुरुषाला भूषविता आले. वस्तुतः रामकृष्ण म्हणजे अजिबात न शिकलेला निरक्षर ब्राह्मण, पण स्वामीजींसारख्या सुशिक्षित तरुणाने मूर्तिपूजेचे विरोधक असूनही श्रीरामकृष्णांच्या चरणांजवळ बसून अध्यात्माचे सगळे धडे गिरवले. भगवान रामकृष्णांनी जे काही प्राप्त केले ते सारे केवळ मूर्तिपूजेतून, सगुण रूपातून. त्यांनी आपले जीवन अध्यात्माची प्रयोगशाळा करून टाकले. संपूर्ण जगातले साक्षात्कारशास्त्र सत्य आहे, सगळ्या जगाची सिद्धांची वाणी सत्य आहे, हे आपल्या जीवनातल्या प्रयोगांनी त्यांनी सिद्ध केले. सर्व मार्गांनी भगवंताची अनुभूती घेऊन सिद्ध केले. म्हणून तुकोबाराय म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. इमर्सनने एक फार सुंदर मुद्दा मांडलाय. तो म्हणतो, महापुरुष हे समुद्राच्या तीरावर साठलेल्या फेसासारखे असतात. समुद्रात एक लाट उठते, तीरावर आदळते आणि फुटते. दुसरी लाट येते, आदळते आणि फुटते. अशा अनेक लाटा आदळून फेस गोळा होतो. ज्या वंशामध्ये पिढ्यानपिढ्या अत्यंत श्रेष्ठ सत्कर्मांच्या, सद्भावांच्या, सत्क्रियांच्या, पुण्याच्या लाटा उसळत असतात, त्या सत्कर्माच्या अशा अनेक पिढ्या जातात. त्यावेळी त्या कुटुंबसागराच्या तीरावर एखादा शिवाजी महाराज अवतीर्ण होतो. भगवंताने विचार केला की भूमंडलावर अवतार घ्यायचा असेल तर एक अयोध्या नगरी आणि या अयोध्या नगरीतल्या सूर्याचा वंश हा सर्वात पवित्र आहे. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तू.